शिवडाव धरणाचे पाणी गड नदीपात्रात दाखल झाल्याने कणकवली शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान कणकवली शहरासह हळवल, हरकुळ, सांगवे आदी गावांच्याही नळयोजना पुन्हा कार्यान्वित झाल्या आहेत. गतवर्षी कणकवली तालुक्यात सरासरीपेक्षा 20% कमी पाऊस झाला होता, तर गड नदीपात्रातील बंधाऱ्यांना गळती लागली होती. त्यामुळे एप्रिलपासूनच कणकवली शहर आणि तालुक्यातील अन्य गावांमध्ये पाणीटंचाईच्या झळा तीव्र झाल्या होत्या. कणकवली शहराला पाणीपुरवठा होणाऱ्या कोंडीतही पाणीसाठा कमी झाला होता. यावर पर्याय म्हणून नगरपंचायतीने या परिसरातील गाळ उपसा केला. तसेच बंधाऱ्याच्या वरील भागात शिल्लक असलेले पाणी आणून शहरवासियांना पाणीपुरवठा सुरळीत ठेवला. मात्र या पाणीसाठा देखील आटत चालल्याने पाटबंधारे विभागाला शिवडाव धरणातील पाणी सोडण्याबाबतचे पत्र दिले होते. त्यानुसार 1 मे रोजी शिवडाव धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. हे पाणी गड नदीपात्रातील शहर हद्दीमध्ये दाखल झाले आहे. त्यामुळे आता पाऊस पडेपर्यंत कणकवली शहरवासियांची पाणी टंचाईतून सुटका झाली आहे. शिवडाव धरणाचे पाणी गड नदीपात्रात आल्याने कणकवली शहराबरोबरच सांगवे, हरकुळ, हळवल आदी नदीकाठच्या गावांच्याही नळयोजना पुन्हा कार्यान्वित झाल्या आहेत.